ठरलं तर मग या मालिकेच्या अठ्ठावीस मेच्या भागामध्ये फायनली सायली आता शिवानीच्या घराच्या बाहेर असते. शिवानीच्या घराच्या बाहेर असताना ती सतत दार वाजवत असते, शिवानी दार उघड, शिवानी दार उघड असं म्हणत ती दार वाजवून शिवानीला दार उघडायला सांगत असते. पण शिवानी आतून काही आवाज देत नाहीये. त्यावर ती सायली म्हणते, शिवानी तू आतमध्ये आहेस ना, खिडकीतून तू ना तुझ्या घराची चावी बाहेर टाक, मी त्या चावीने दार उघडते आणि आत येते. पण शिवानी आतून रिस्पॉन्स देत नाही म्हटल्यावरती सायली आता हट्टाला पेटते. तिथला एक दगड उचलते आणि त्या दगडाने शिवानीच्या घराची खिडकी फोडून टाकते. आता मात्र शिवानी हादरते आणि दोघीजणी मायलेकी खिडकीच्या पलीकडून सायलीला पाहत असतात. फुटलेल्या खिडकीतून सायलीला पाहताना त्या म्हणतात, ही काय जबरदस्ती आहे, तुमची हिंमत कशी झाली आमच्या घराची खिडकी फोडायची? यावरती सायली म्हणते, तुम्ही असे दोघीजणी स्वतःच्याच घरामध्ये का बरं लपून बसलेला आहात? दार उघडा ना, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, प्लीज. यावरती शिवानी म्हणते, हे बघा, आम्हाला तुमच्याशी काही बोलायचं नाहीये, आम्ही बाय चॉईस आमच्या घरामध्ये दार लावून बसलोय, आम्ही तुम्हाला अजिबात दार उघडणार नाही, निघा बरं तुम्ही इथून. शिवानीची आई म्हणते, चल शिवानी, हिला इथे थांबू दे, आपण जाऊया. असं म्हटल्यावर ती सायलीकडे दुसरा कोणताही पर्याय नसतो. मग सायली आपल्या हाताने आता मात्र शिवानीच्या त्या फुटलेल्या काचेतून आतली खिडकीची कडी काढण्याचा प्रयत्न करते. शिवानी आईला सांगते, राहू दे, यांना जे करायचं ते करू दे, आपण ह्यांना सांगितले ना की तुम्ही इथून निघून जा, जर ह्या इकडून निघून जात नसतील तर यात आपला काही दोष नाहीये. असं म्हणत दोघी मायलेकी आत निघून गेल्यावरती सायली आता काचांमधून हात आत घालते आणि तिचा हात रक्तबंबाळ होतो. हे सगळं शिवानीची आई पाहत असते आणि काय करताय तुम्ही, उगीच स्वतःला त्रास करून का घेताय तुम्ही, आत्ताच्या आत्ता तुमच्या घरी निघून जा बरं, असं म्हणत आता इकडे सायलीला जायला सांगत असते. या सगळ्या गडबडीमध्ये सायलीच्या हाताला लागतं, हातातून रक्त यायला लागतं. मग मात्र शिवानी आणि तिच्या आई दोघी जणी घाबरतात. इकडे प्रियासोबत नागराज आलेला असतो. शवगृहामध्ये एखादी बॉडी हवी असते, त्यासाठी तो सांगतो, मी बघितलं ना आता बॉडी, ती बॉडी मला मिळाली पाहिजे. यावरती तो माणूस म्हणतो, हो तुमची बॉडी तुम्हाला मिळेल, पण किती नंबरची बॉडी तुम्ही सांगितली होती? यावरती नागराज म्हणतो, सव्वीस नंबरची बॉडी मी चॉईस केलेली आहे ना, तीच मला मिळाली पाहिजे. यावर तो म्हणतो, हो ठीक आहे, तुम्ही जी बॉडी चॉईस केलेली आहे ती बॉडी तुमच्यापर्यंत मिळून जाईल, तुम्ही काही काही काळजी करू नका. असं म्हणत तो आता नागराजला त्या बॉडीचा ताबा देण्यासाठी प्रयत्न करत असतो. नंतर तो माणूस वॉर्डबॉय आत गेल्यावरती इकडे रडणाऱ्या प्रियाला नागराज म्हणतो, झालं रडून झालं, म्हणजे अगं रडतेस काय? रविराज किल्लेदार याची प्रॉपर्टी हडप करण्यासाठी नको नको ते उद्योग करायला लागणार आहेत, तू इतक्यातच हार मानलीस, असं म्हणत तो आता प्रियाची टेर खेचत असतो. त्यावरती प्रिया रडत म्हणते, मी काय अशी नेहमी नेहमी शवगृहामध्ये येत नसते. यावरती नागराज म्हणतो, पण आता तुला काळीज जरा धीट करायला लागेल, समजते का तुला? या सगळ्यामध्ये तुला आता प्रॉपर्टी हवे ना, मग एवढं सगळं तर करायलाच पाहिजे. असं म्हणत नागराज आता प्रियाला समजावून सांगत असतो.
फायनली दोघांनी प्रतिमासारखी मिळती जुळती बॉडी आता शोधलेली असते आणि ते दोघंजण रविराजला फसवायला तयार झालेले असतात. तोपर्यंत इकडे शिवानीची आई सांगत असते, अगं तुझ्या हाताला लागलंय, किती रक्त येते तुझ्या हातातून, तू का असं स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालतेस? यावरती सायली विचार करते, यांना माझ्या लागण्याची काळजी आहे म्हणजे नक्कीच यांचं मन काही दगडाचं नाहीये, नक्कीच या दोघीजणी मला मदत करतील असं म्हणत आता सायली कॉन्फिडंट होते. मग शिवानीची आई म्हणते, शिवानी हे हिच्या लागलेल्या जखमांचं पाप आपल्याला नको, आपण काय करूया माहितीये का, दार उघडूया. असं म्हटल्यावर ते शिवानी सांगते, मी आतून तुम्हाला चावी फेकते, तुम्ही वर बाहेरून लॉक काढा आणि आत या. मग खिडकीतून आता मात्र त्या लॉकची चावी फेकत शिवानी तिला आतमध्ये घेते. सायली आत येते. आत आल्यावर ती सायली विचार करते, म्हणजे ह्या मायलेकींनी मला किती आपुलकीने आत घेतलंय, माझ्या हाताला लागलेला बघून यांना सुद्धा त्रास झालाय. आणि मग लगेचच शिवानीची आई ती हळद आणते आणि सायलीच्या जखमेला हळद लावून देते. आता तोपर्यंत सायली विचार करते, ह्या दोघीजणी भावनिक आहेत, मला ह्या दोघींच्या भावनांना हात घातला की मला जे सत्य हवं आहे या दोघीजणी नक्की सांगतील. फायनली शिवानीच्या आईने हळद लावून झाल्यावरती ती सांगते, हे बघ तुझ्या हाताला लागलं होतं ना म्हणून आम्ही हळद लावली, बाकी तुझा आमचा काही संबंध नाहीये, तू इथून निघ बरं. यावरती सायली आता विचार करते, कसं ह्यांना पटवू. तोपर्यंत इकडे आता चैतन्याने साक्षीला नशिली दवा दिलेली असते आणि त्याच्यातून तिला जाग येते. जाग आल्यावर ती साक्षी इकडे तिकडे पाहायला लागते, डोकं दाबायला लागते, काय करू काय करू असा विचार करत असते. त्याच वेळेला समोर पडलेली नोटीस तिला दिसते. त्या नोटीसमध्ये कोर्टाने ताबडतोब अर्जंटमध्ये तारीख देऊन साक्षीला कोर्टात हिअरिंगसाठी बोलवलेलं असतं. आता साक्षी हदरते, अरे बापरे, हा अर्जुन तर माझ्या डोक्यावरतीच बसलाय, काय करू ह्या अर्जुनचं, इतक्या लवकर नोटीस पाठवले म्हणजे ह्याला काहीतरी पुरावा सापडला असेल का, पण काय असेल तो पुरावा, काय करू काय करू असा विचार करत साक्षी आता पूर्णपणे गडबडलेली असताना चैतन्य तिकडे येतो. चैतन्य हे सगळं दृश्य पाहतो आणि आता साक्षीचा चेहरा बघून चैतन्याला छान हसायलाच येत असतं. तो विचार करतो, ह्या साक्षीला अशीच अद्दल घडली पाहिजे. पण साक्षी काही केल्या त्या ट्रॉमामधून बाहेरच येत नसताना ती विचार करते, कुणाला कॉल करू, आता आयत्या वेळेला माझी केस कोण लढणार आहे. तितक्यात तिथे चैतन्य येतो आणि ती विचार करते, काही नाही, आत्ता मला या चैतन्यालाच बकरा बनवायला लागणार आहे, आत्ता चैतन्यालाच वकील म्हणून मला कोर्टात उभं करायला लागणार, कारण आयत्या वेळेला माझ्याकडे काही चॉईस नाहीये. इकडे शिवानीची आई सायलीला सांगत असते, तू निघ इथून, मी तुला म्हटलं ना मला तुझ्याशी काही नाही बोलायचं आहे. शिवानी म्हणते, हो आम्ही तुम्हाला हळद लावली, आमचा संबंध संपला. मग सायली इकडे तिकडे पाहते आणि तिकडे शिवानीच्या बाबांचा फोटो असतो. सायली म्हणते, कसं आहे ना, दुसऱ्यांच्या जखमांना हळद लावलेली माणसं कधीही दुसऱ्यावरती अन्याय होऊ देत नाहीत. हा तुझ्या बाबांचा फोटो आहे ना, मला माहिती आहे तू तुझ्या बाबांचे संस्कार नीट पाळत असशील, बाबांवरती खूप प्रेम करत असशील, पण तू बाबांच्या फोटोवरती हात ठेवून शपथ घेऊ शकशील का की कोणत्याही निष्पाप माणसाला तुझ्यामुळे त्रास नाही झालेला आहे?
माझे वडील मधुभाऊ मधुभाऊ जेलमध्ये आहेत, त्यांच्या विरुद्ध तू साक्ष म्हणजे त्या साक्षीच्या बाजूने साक्ष देऊन त्यांच्या विरोधातली साक्ष दिलेली आहेस आणि त्यामुळे निष्पाप माझे मधुभाऊ हे अडकलेत. तू तुझ्या वडिलांच्या डोळ्यात डोळे घालून फोटोच्या हे सांगू शकशील का? यावरती शिवानी रडकुंडीला येते. सायलीने अचूक बरोबर हात घातलेला असतो मुद्द्याला आणि शिवानी आणि तिची आई दोघी रडकुंडीला येतात, कारण त्या काही अट्टल गुन्हेगार नसतात. त्याच वेळेला आता मात्र शिवानी आणि आई डोळ्यात अश्रू आणून सायलीकडे पाहायला लागतात. तोपर्यंत इकडे आता साक्षी विचार करत असते, चैतन्याला काहीही करून मला पटवायलाच पाहिजे. चैतन्याला ती म्हणते, तू होतास कुठे? चैतन्य म्हणतो, काही नाही, एक वेगळी केस आली होती त्या संदर्भात गेलो होतो. यावरती साक्षी म्हणते, हे बघ कोर्टाची नोटीस आली. आता मात्र चैतन्य नोटीस पाहतो आणि काय, अर्जुनने जवळची तारीख घेतली म्हणजे अर्जुनला कोणता तरी पुरावा सापडलाय असं म्हणत चैतन्य साक्षीला अजूनच घाबरवतो. साक्षी म्हणते, पुरावा सापडलाय पण? यावर चैतन्य म्हणतो, हो हो, म्हणजे पुरावा कसा सापडू शकतो, तू तर काही केलेलंच नाहीयेस ना, मग पुरावा कसा काय त्याला सापडेल? असं म्हणत चैतन्य साक्षीला पुरेपूर घाबरवून टाकतो. इकडे तोपर्यंत सायली सांगत असते, सांग ना माझ्या वडिलांना मदत करण्यासाठी तू खरं बोलशील ना, कारण कसं आहे ना, त्यांच्या तुझ्या एका साक्षीमुळे त्यांचं सुटणं न सुटणं हे महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुझ्या वडिलांची शपथ घेऊन तू माझ्या वडिलांना अडकवू शकशील का? मग मात्र शिवानी खरं बोलायला तयार होते आणि ती सांगते, खरं सांगू का तर दिवस रात्र या ओझ्याखाली मी खूप खूप थकलेली आहे. असं म्हणत शिवानी आता सायली समोर रडायला लागते. तोपर्यंत इकडे आता सायली साक्षी सांगत असते, चैतन्य काय करायचं, खोटा पुरावा त्याने गोळा केला असेल तर? यावरती चैतन्य म्हणतो, नक्कीच खोटा पुरावा गोळा केला असेल, कारण तू तर काही केलेलं नाहीयेस ना. पण सांगू का, खोटा पुरावा गोळा करणं इतकं काही सोपं नसतं, ते ना अट्टल दर्जाचे नीच गुन्हेगार असतात ना, तेच फक्त खोटा पुरावा गोळा करतात. पण तू माझ्याशी काही खोटं नाही ना बोललीस, असं म्हणत अर्जुन तिची बरोबर साक्ष काढत असतो. त्यावर साक्षी म्हणते, नाही नाही, अरे मी तर तुला सगळं खरंच सांगितलंय. चैतन्य म्हणतो, मग तू खरं सांगितलेस मग घाबरतेस कशाला? चैतन्य निघून गेल्यावर ती साक्षी विचार करते, काय वकील पण भेटलाय, खरं पण त्याला सांगता येत नाही आणि खोटं पण त्याच्याशी बोलता येत नाही, काय मला वकील भेटलाय आणि काय तो माझी केस लढणार काहीच कळत नाही. तोपर्यंत इकडे आता अर्जुनने रविराज किल्लेदार यांना कॉल केलेला असतो. रविराज किल्लेदार यांना कॉल करून अर्जुन त्यांना सगळी घटना सांगतो आणि तू शिवानीची जी साक्ष घेतली होतीस ना ती साक्ष पूर्णपणे खोटी आहे. यावरती रविराज म्हणतो, काय शिवानीची साक्ष खोटी आहे? मग अर्जुन म्हणतो, हो शिवानीची साक्ष पूर्णपणे खोटी आहे, कारण तिने ना या साक्षीच्या दबावाखाली येऊन साक्ष दिले. मी तिकडेच आलेलो आहे शिवानीची साक्ष खरी करण्यासाठी, म्हणजे तिला पटवून देणार आहे की तू जे वागलीस ना ते चुकीचं आहे आणि तू खरी साक्ष दे. सायली आतमध्ये गेले. यावरती रविराज म्हणतो, काय म्हणजे मला खरंच खात्रीच वाटत नाही की इतकी मोठी खोटी साक्ष यांनी तयार केली. पण वेल डन अर्जुन, तू या सगळ्याच्या मुळाशी जा आणि माझी काहीही मदत लागली ना तरी मी तुला मदत करायला शंभर टक्के तयार आहे, असं म्हणत रविराजांनी फायनली अर्जुनला आता मात्र मदत करण्याचं आश्वासन दिलेलं असतं. प्रिया लपून छपून हे ऐकत असते आणि नक्की हे काय बोलतायत आणि काहीतरी साक्षी विरोधात साक्ष सापडले का असा ती विचार करत असते. तोपर्यंत ती म्हणते, काय झालं, कुणाचा फोन होता? यावरती रविराज म्हणतात, काही नाही, अर्जुनचा कॉल होता. मग प्रिया म्हणते, काही त्याला महत्वाचा पुरावा सापडलाय का? यावरती रविराज म्हणतात, जबरदस्त पुरावा सापडलाय. प्रिया म्हणते, कसला पुरावा? रविराज म्हणतात, हे बघ, एकदा ह्या प्रकरणातून आपण आपला लक्ष काढून घेतल्यावरती पुन्हा त्या प्रकरणामध्ये आपण लक्ष घालायचं नाही. तू साक्षी प्रकरणातून पूर्णपणे लक्ष काढून घे बरं, या सगळ्यामध्ये तुला त्रास होतो ना, त्यामुळे तू यात लक्ष घालू नकोस, असं म्हणत ते आता प्रियाला तू निघ इथून असं सांगत असतात. पण प्रिया विचार करते, या मूर्खाला काय सांगू की या प्रकरणात जर साक्षी अडकली तर मी दुप्पट वेगाने अडकेन, पण याला ते काही कळतच नाहीये. पण काय कळाले, काय ह्याला कळाले मला काही कळतच नाहीये. फायनली शिवानी इकडे सांगते, त्या दिवसापासून आम्हाला झोप नाहीये, म्हणजे त्या साक्षीने आम्हाला जबरदस्ती हे सगळं बोलायला भाग पाडलं. सायली सांगते, अगं हो, पण ती साक्षी तुला जबरदस्ती हे बोलायला भाग पाडू शकते, पण गरज संपल्यावर ती तुझा आणि तुझ्या आईचा काटा पण काढू शकते ना. यावरती शिवानी म्हणते, नाही, आत्ता मी गप्प बसणार नाही, अन्यायाविरुद्ध मी लढणार आहे, मी तुझी मदत करणार सायली, असं म्हणत फायनली शिवानीने सायलीची मदत करण्याचं कन्फर्म केलेलं असतं. मग सायली खुश होते आणि ताबडतोब अर्जुनला फोन करते. सायली म्हणते, सर आपल्याकडे खूप मोठी गुड न्यूज आहे, म्हणजे फायनली शिवानीने कोर्टामध्ये आपल्या बाजूने साक्ष देण्यासाठी तयारी दाखवले, ती आता साक्षीच्या विरोधात साक्ष देणार आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन खूप खुश होतो आणि तो सुद्धा आनंदाने नाचायला लागतो. सायली म्हणते, तुझे हे मी उपकार आहे ना कधी कधी विसरू शकणार नाही. फायनली शिवानीला सुरक्षेसाठी घरी घेऊन सायली येते आणि घरच्यांना सांगते, ही माझी मैत्रीण आहे, खरं तर मी तुमची आधीच परवानगी घ्यायला हवी होती, मला ह्या मैत्रिणीला माझ्या इथे ठेवायचं आहे. फायनली शिवानीला ठेवण्याची परवानगी मिळते आणि मग मात्र इकडे प्रिया मागोवा काढण्यासाठी येते. प्रिया आल्यावरती सायली हे सगळं पाहते, पटकन शिवानीला आत घेऊन जाते. आता प्रियाला शिवानी दिसणार का आणि पुढे कोर्टामध्ये काही गडबड होणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.